खासदार Nilesh Lanke यांचा आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होणार आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या नगर मनमाड महामार्गासाठी खासदार लंके हे उपोषण करणार आहेत. सकाळी अकरा वाजता खासदार Nilesh Lanke यांच्या उपोषणाला सुरुवात होणार आहे. याआधी देखील खासदार Nilesh Lanke यांनी नगर पाथर्डी रस्त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं आणि त्यानंतर हा रस्ता पूर्ण झाला. आता नगर मनमाड महामार्गासाठी देखील Nilesh Lanke हे उपोषणाला बसणार आहेत. प्रशासन त्यांच्या उपोषणाची दखल घेतात की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान नगर मनमाड महामार्गावरून आढावा घेतलाय आमचे Ahilyanagar चे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
गेल्या अनेक वर्षापासून नगर मनमाड महामार्गाची दुरावस्था झालेली आहे. या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी तीन टेंडर निघाले तरी देखील या महामार्गाची दुरुस्ती झाली नाही. या महामार्गावर प्रवास करणाऱ्या अनेक निष्पाप नागरिकांचे बळी देखील गेलेले आहे, तरी देखील प्रशासनाला जाग आली नाही. प्रशासनाला जाग यावी यासाठी आज Ahilyanagar चे खासदार Nilesh Lanke हे उपोषण करणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज अकरा वाजता खासदार Nilesh Lanke हे उपोषणाला बसणार आहेत. Nilesh Lanke यांच्या उपोषणानंतर देखील प्रशासनाला जाग येते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच याआधी देखील नगर पाथर्डी रस्त्यासाठी खासदार Nilesh Lanke यांनी उपोषण केलं होतं आणि तो रस्ता पूर्णत्वास दिला. आता आज देखील Nilesh Lanke उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या उपोषणानंतर प्रशासन त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन या रस्त्याची दुरुस्ती करतं की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Prasad Shinde, N D T V Marathi, Ahilyanagar.